विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठान आणि marathwada साहित्य परिषद शाखा पैठण यांच्या संयुक्त विद्यमाने बारा जानेवारी रोजी marathwada साहित्य परिषदेचे पहिले एक दिवसीय marathwada बालकुमार साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले आहे. बाल साहित्यिक डॉक्टर सुरेश सावंत हे संमेलनाध्यक्ष असल्याची माहिती स्वागताध्यक्ष प्राध्यापक संतोष तांबे यांनी दिली आहे.
या संमेलनाचे उद्घाटन शिरूर कासार तालुक्यातील आर्वी येथील समाजसेवक दीपक नागरगोजे यांच्या हस्ते होणार आहे. या marathwada बालकुमार साहित्य संमेलनात इयत्ता सहावी ते बारावीच्या अभ्यासक्रमातील अनेक मान्यवर कवी, लेखक विद्यार्थ्यांच्या भेटीला येणार आहेत. या संमेलनात बारा जानेवारी रोजी सकाळी आठ ते नऊ चित्र प्रदर्शन आणि पुस्तक दालनाचे उद्घाटन होणार आहे. यानंतर बाल साहित्यिक आहे पण वाचक कुठे या विषयावर परिसंवाद होणार आहे. दुपारी स्थानिकांची अभिव्यक्ती हा एक शाळा एक कवी कार्यक्रम संपन्न होणार आहे. दुपारी चार ते सायंकाळी सहाच्या दरम्यान कवी संमेलनाची मैफिल रंगणार आहे. त्यानंतर समारोप होईल असे स्वागताध्यक्ष प्राध्यापक संतोष तांबे, समन्वयक प्राध्यापक संतोष गव्हाणे, पैठण marathwada साहित्य परिषदचे अनिल देशमुख, डॉक्टर उर्मिला चाकूरकर यांनी सांगितले. यावेळी स्वागत समितीचे सदस्य प्राध्यापक संदीप काळे, विष्णू ससाने, सुनील चितळे, सुभाष शिंदे, देवेश इनामदार, बजरंग काळे, लक्ष्मण खेडकर, नारायण आवटे, शहादेव सुरासे, के बी शेख, डॉक्टर गणेश शिंदे, प्राचार्य आर बी रामावत, सुभाष नवथर, महेंद्र नरके, डॉक्टर गणेश मोहिते, डॉक्टर हंसराज जाधव, संदीप जगदाळे, जलकन्या गोरे, उषा सोनवणे, शीला तांबे आदी उपस्थित राहणार आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan.